नमस्कार, मी मेघा तुमचं स्वागत करत आहे पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर हा आहे रक्षाबंधनचा दिवस. तर मी रक्षाबंधनसाठी ना एक दिवस अगोदरच आले होते आईकडे त्यांच्याकडे, कारण त्यांचा आहे ना गावात सप्ताह चालू होता, जो 7 दिवसाचा सप्ताह चालू असतो ना, तर मग कीर्तनाला वगैरे जात होतो. आणि आत्ता पण आम्ही ना काल्याचे कीर्तन होतं त्यांचं, मग ते काल्याचं कीर्तन वगैरे करून आहे ना घरी आलेलो. 1:30 वाजले होते आणि 1:30 वाजल्यानंतरच मुहूर्त होता. तर मग आत्या पण नव्हत्या आल्या अजून, पप्पांना पण राखी बांधलेली नव्हती. मग पहिल्यांदा पप्पांना राखी बांधते मी. तर पप्पांना राखी बांधल्यानंतर आता बांधूया, माझ्या भावाला राखी बांधते.
तिला काय इडा पिडा टळो, बळीराज्य लवकर येऊ.
बळीराज येऊ.
लवकर येऊ म्हणते ना.
आत्या आल्या.
या. बरं झालं टायमाला आल्या. मग तिला नाही जेवाय. तिथं बसा आता. नाही इथं या.
आत्या लवकर का नाही आल्या? होय आत्या, लवकर यायचं ना तिकडे काल्याला. कुठे? काल्याला.
मी म्हणलं होतं त्यांना, त्यांचा फोन गावात आले आलो का आम्ही.
तर माहेरचा रक्षाबंधनचा कार्यक्रम आता झालेला आहे. तर आता जायचं आहे सासरी. आत्या पण आलेल्या आहेत, तर आत्या थांबतील आता आणि मी चालले आता माझ्या सासरी. तर तिथं पण माझ्या नणंदबाई वगैरे आलेले आहेत. तर सासरी पण आहे ना यावेळेस माझे मिस्टर पण सुट्टीवर नाही आहेत. मुंबईचे पण जे माझे दीर वगैरे आहेत, त्यांची मुलं आहेत, ती पण आलेली नाही आहेत. तर तिथं खूप मोठा कार्यक्रम होतो तसा, पण ह्या वर्षी थोडा जरा कमीच होईल, कारण मुलं आलेले नाही आहेत ना मुंबईची, त्यामुळे जरा थोडंसं जरा हे वाटतं. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.
हा माझा भाऊ आहे.